दोन दिवसापासून अवकाळी पाऊस असेल, काही भागामध्ये गारपीट असेल, यामुळे शेती व्यवसाय हा पूर्ण धोक्यात आलाय. खरं तर कांदा असेल, मका असेल, गहू असेल, या पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये या पावसाचा धोका निर्माण झाला. काही ठिकाणी गारपिटीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. यामध्ये जनावर असतील, अतिवाऱ्यामुळं जे पुढच्या वर्षाचं नियोजन डोंगळे बीज उत्पादन आहे याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. कारण पुढच्या वर्षाचं नियोजन आज बीज उत्पादनामधून शेतकरी करत असताना त्याला ह्या निसर्गाचा फार मोठा फटका बसतो. एका बाजूला शासनाचे झटके शेतकऱ्याला बसतात, दुसऱ्या बाजूला जो अवकाळी पाऊस आहे, गारपीट असेल, याचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसतो. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन जे आहे हे एकदम काचेसारखं झालंय. खरं तर ज्यावेळेस शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात त्यावेळेस सरकार मिळू देत नाही. दुसऱ्या बाजूला अवकाळी असेल, गारपीट असेल, याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे. खरं तर ज्यावेळेस शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात त्यावेळेस केंद्र सरकार, राज्य सरकार मिळू देत नाही. कारण शेतकऱ्यांवर किंवा शेतीमालावर वेगवेगळ्या पद्धतीचे बंधनं आणल्या जातात. ग्राहक हितासाठी मोठे निर्णय घेतात, पण त्याचा ग्राहकांनाही फायदा होत नाही, शेतकऱ्याला फायदा होत नाही. पण शेतकरी हा कायम सरकार आणि निसर्गाशी संघर्ष करत असतो. म्हणून आज तुम्ही बघा, काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली, याच्यामुळं कांदा पीक हे पूर्ण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी डोंगळ्यांची जी अवस्था आहे, बीज उत्पादन असेल, हे सुद्धा मोठ्या संकटामध्ये सापडलं आहे. खरं तर शेतकरी हा कायम संकर संघर्ष करत असतो, पण हे जे संकट आहे निसर्गाचं, हे एकदम भयानक परिस्थिती आहे. कारण शेतकऱ्यांची शेतीमाल जो आहे, आज द्राक्ष सुद्धा, द्राक्ष उत्पादक मोठ्या संकटात सापडले आहे. कांदा असेल, अनेक पिकांना या बेमोसमी आणि गारपीट आणि अवकाळी पावसाचा मोठा फटका बसत आहे.